तर पंकज सर, सुरुवातीला तुम्हाला कशा अडचणी आल्या?
सांगायचं झालं, सुरुवातीला ज्यावेळेस आपण लेक्चरसाठी जागा बघत होतो, ती जागा नाही भेटली. 5257 या फॅमिलीशी जोडलं गेलो आणि 5257 या फॅमिलीने आम्हाला जागा उपलब्ध करण्यापासून सुरुवात केली. जागा उपलब्ध झाली, ग्राउंड उपलब्ध नव्हतं, ती ग्राउंडही उपलब्ध करून दिलं. आणि ही फॅमिली आमच्यासोबत कायम संघ असल्या कारणास्तव ज्यावेळेस आम्हाला कुठे काही अडचण येत होती, आम्ही तर लेक्चर वगैरे सगळं व्यवस्थित घेत होतो, परंतु जी आम्हाला जी भौतिक सुविधेमध्ये जी अडचण येत होती, ती आम्हाला जी आपली फॅमिली 5257 या फॅमिलीने खूप मदत केली आणि त्या फॅमिलीच्या मदतीमुळे आज आपली ही जी सक्सेस फॅमिली ही पण आता एक टॉपला गेलेली आहे. आणि ही सुरुवातीला त्याच्यामध्ये ती अडचण आम्हाला ती सुरुवातीला जाणवली होती.
समाधान सर, तुम्हाला ग्राउंड घेताना सुरुवातीला काय अडचण आली?
आता अडचणी कशा असतात, समजा कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण ज्यावेळेस नवीन असतो त्यावेळेस 100% अडचणी येतात. सर्वात महत्वाची गोष्ट, ग्राउंड ही गोष्ट अशी ना, त्या ग्राउंडच्या मातीशी आपण जोडलो पाहिजे. ग्राउंड घेत असताना ज्या दिवशी आपण त्या मातीशी जोडू त्या दिवशी ते ग्राउंड आपलं होत असतं. मातीच पाहिजे, माती असेल तर त्या मातीशी नाळ आपली जोडली पाहिजे, तेव्हा ते ग्राउंड आपल्याला भविष्यामध्ये आपल्यासाठी उभं राहत असतं. आज तुम्ही जर ग्राउंड पाहिलं तर ग्राउंडची आम्ही दोघं पण इतकी सेवा करतो का ग्राउंडवर अक्षरशः कोणी थुंकलेलं सुद्धा चालत नाही. ते ग्राउंड म्हणजे आपलं भविष्य, आयुष्य, त्याच्यातून आपण घडणार असतो आणि हीच जाणीव आपण मुलांमध्ये करून देत असतो. आता सुरुवातीला कसं असतं, ग्राउंड चालू केल्यानंतर मुलांना काय पाहिजे, काय नाही पाहिजे, कसं पाहिजे, नाना प्रकारचे नाना विद्यार्थी असतात. मग हे सुरुवातीला समजत नव्हतं. ज्यावेळेस आपण त्या अडचणी यायला लागल्या, मग त्या सॉल्व कशा करायच्या. सरांनी मला सांगितलं का तुम्ही एकदा मुलांशी कनेक्ट व्हा, मुलांशी नाळ जोडा, त्यांच्या समस्या समजून घ्या आणि त्या समस्यांचं निराकरण करा. म्हणजे तुम्ही जे सांगशाल ते मुलांना समजेल. मग मी केलं तसं, मुलांसोबत राहिलो, मुलांसोबत बसलो, मुलांसोबत पळलो. पळताना काय अडचण येते, पाय कसा तिरपा पडतो, खड्डा असेल तर पाय काय कसा मुडपतो, सर्व सर्व गोष्टी बारकाईने अभ्यासल्या आणि त्या मी मुलांना केल्या. त्यामुळं सुरुवातीला या अडचणी येत असतात आणि त्या अडचणीवर आपण मात करायची असते.
पंकज सर, विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता आणि गणितामध्ये हे सगळं कसं सोपं करता येईल याविषयी तुम्ही विद्यार्थ्यांना काही ट्रिक, काही मार्गदर्शन?
सगळ्यात महत्वाची गोष्ट, गणित आणि बुद्धिमत्ता हे जे विषय, हे विषय अवघड नाही. फक्त विषय प्रॉब्लेम हा आहे की विद्यार्थ्यांना त्याचं बेसिक ज्ञान नाही.
आपण खेड्यामधून येतो आणि खेड्यामधले पहिले आत्ताच नाही पण एक मध्यंतरी एक पॅटर्न आला होता की 8वी पर्यंत मुलगा फेलच करायचा. मग जर फेल करायचं नाही तर त्या मुलाकडे विशेषतः लक्ष नव्हतं गेलं आणि त्यामुळं विद्यार्थ्याला नाही आलं तरी त्या शिक्षकावर तो फोर्स करायचा की याला फेल नाही करायचं, याला पुढच्या वर्गात पाठवायचं. आणि तो पुढच्या वर्गात आला, आल्यानंतर 10वी झाला, 12वी झाला, परंतु त्याला त्या गोष्टीचं बेसिक नॉलेज नसल्या कारणास्तव स्पर्धा परीक्षेकडे मुलांचा कल कमी होता, तो वाढत गेला. परंतु वाढत असताना मुलांना गणित आणि बुद्धिमत्ता हे जे काही विषय हे अवघड वाटत होते. मग हे विषय ज्यावेळेस अवघड वाटतात तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना सर्वप्रथम आपल्याला कॉन्फिडन्स देणं गरजेचं की गणित हा विषय अवघड नाही, तो फक्त त्याचं तुम्हाला समजले नाही, त्याच्याशी तुम्ही मैत्री करा. ज्यावेळेस तुम्ही त्याच्याशी मैत्री करता त्यावेळेस तो विषय तुम्हाला सोपा वाटतो. जसं आपला एखादा मित्र जो खूप तब्येतवान पैलवान वाटतो, त्याच्याशी आपली ज्यावेळेस मैत्री होते त्यावेळेस त्याची तब्येत किंवा ती ताकद आहे त्याचा आपल्याला भीती वाटत नाही, ते आपल्याला एकदम जवळ होतं. तशी गंमत आहे. हा एक पैलवान आहे गणित म्हणजे, आणि त्याच्याशी ज्या दिवशी तुम्ही मैत्री करशाल त्या दिवशी तो तुम्हाला सोपा वाटतो आणि त्या दिवसापासून तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय सोपा वाटतो. आणि तो कसा आहे की विद्यार्थ्यांना त्या लेवलला जाऊन शिकवणं गरजेचं आहे. म्हणजे काय की आपण खेड्यातले विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी जर तुम्ही बघितलं तर 90% विद्यार्थी हा खेड्यातला आहे आणि खेड्यातल्या विद्यार्थ्यांना हाय लेवलची भाषा नको, त्याला ती आपल्या लेवलमध्ये आणि आपल्या भाषेत कोण सांगणार आहे तो शिक्षक त्यांना हवा होता.
बरोबर.
जैन विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन प्रश्न. प्रश्न नीट ऐका. 25 व 26 या संख्येच्या वर्गातील फरक किती, असा प्रश्न रायगड बॅट्समन पोलीस 2024 ला पडला होता. विद्यार्थी मित्रांनो, असा जर प्रश्न पडला मग याला काय सोप्या पद्धतीने करू शकतो का? मग आज मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगणार आहे, ती काय नीट ऐका. वर्ग न करता कसं काढू शकतो? ज्यावेळेस लगातार एका पाठोपाठच्या दोन संख्या असतील, 25 आणि 26 एका पाठोपाठ आहे, अशा वेळेस काहीच नाही करायचं. 25 प्लस 26 ह्या दोघांची बेरीज किती आली विद्यार्थी मित्रांनो? 51. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. परंतु इथं फरक एकचाच होता किंवा पाठोपाठचा होता, परंतु एका पाठोपाठ संख्या नाही आल्या तर मग काय करायचं? तशी इथं दिलेले बघा 30 व 32 या एका पाठोपाठ नाही आहे, यांच्यामध्ये दोनचा फरक आहे. मग काय करायचं? 30 आणि 32 यांची बेरीज करायची, किती आली? 62. आणि ह्या दोघांमधला फरक घ्यायचा किती येतो? 2. मग 62 गुणिले 2 किती? 124. हे त्याचं उत्तर, पर्याय क्रमांक 2.
मग आम्ही काय केलं का त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भाषेत आणि सोप्या भाषेत कसं सांगता येईल हे आम्ही प्रयत्न केला.
समाधान सर, ग्राउंडवर तुम्हाला येणार काही चॅलेंज काही सांगशाल का? काय तुम्हाला चॅलेंज वाटतं?
ग्राउंडचं तसं जर पाहिलं तर करणाऱ्यासाठी काही चॅलेंज नसतं, न करणाऱ्यासाठी खूप चॅलेंज असतं.
जसं सरांनी सांगितलं, मुलं गणिताला घाबरतात म्हणून त्यांना गणित अवघड वाटतं. तसंच आहे ग्राउंडवर जर गेले तुम्ही, ग्राउंडचे इव्हेंट असतात वेगवेगळे, तुमच्यामध्ये कॅपॅसिटी खूप असते, पण तुम्हाला त्याच्याशी संघर्ष कसा करायचा, लढायचं कसं हे माहित नसतं. आता ते आपण काय करतो, आपण मुलांमध्ये एकरूप झालेलो. मुलांमध्ये ज्या दिवशी तुम्ही एकरूप असाल ना, त्या दिवशी तुमची भाषा, तुम्हाला म्हणायचं काय हे मुलांना समजतं. ग्राउंड सगळ्यांसाठी असं वाटतं लय खूप चॅलेंजिंग, पण माझ्यासाठी ते चॅलेंजिंग नाही. याचं कारण असं आहे की माझी जी मुलांना समजून सांगण्याची पद्धत आहे, समजून घेण्याची जी पद्धत आहे, ती एकदम एकरूप होऊन आणि ती आत्मसात आहे डायरेक्ट. आपण म्हणतो की वरचीवर दाखवायचं नाही, जे असेल ते डायरेक्ट बोलायचं. येत असेल तर हा म्हणायचं, नसेल येत तर नाही म्हणायचं. तुम्ही माझ्याकडे किती शून्य मुलगा आणून द्या, किती पण, ज्याला चालता येत नाही, पळता येत नाही, हातपाय आहे पण त्याला पळता येत नाही, हातपाय आहे पण त्याला चालता येत नाही, अशी मुलं आणून द्या तरी तुम्हाला भविष्यामध्ये मी उभे करून दाखवतो. मुलगा हा शरीराने जर नसला पण डोक्याने पाहिजे, त्याचा माइंड हा एकदम पॉवरफुल पाहिजे. तुम्ही कच्चा माइंड जरी आणला एखाद्या मुलाचा तरी चालेल, फक्त सांगेल तेवढं ऐकलं पाहिजे. विद्यार्थी हा विद्यार्थीच पाहिजे. विद्यार्थी याचा अर्थ असा असतो, गुरुंनी सांगितलेला शब्द तंतोतंत पाळणे याला विद्यार्थी म्हणतात. आणि आतापर्यंत आमचा दोघांचा अनुभव सांगतो, ज्या ज्या मुलांनी ही गोष्ट तंतोतंत पाळली ते ते मुलं 100% यशस्वी झाले. सकाळी एक विषय झाला, जे एक्स आर्मी असत्या, एक्स आर्मी आपल्याकडे आहे. सकाळी आली एक्स आर्मी, सकाळी आल्यानंतर ते बसायला जागा नव्हती, एक मुलगा उठला आणि बसला, तो दुसरीकडून पुन्हा खुर्ची घेऊन आला आणि त्या खुर्चीवर बसला. पुन्हा दुसरे मेजर आले, पुन्हा तो उठला आणि खाली बसला. याला म्हणत्या आदर, याला म्हणत्या आपण काय म्हणतो घरचे संस्कार, अकॅडमीचे संस्कार. कारण की घरचे पण जे पालकवर्ग आहेत ते ह्या अकॅडमीकडं एक संस्कारिक अकॅडमी म्हणून पाहत्या आणि आपण ते संस्कार देण्याचे काम करतो. कारण की हे काम, ही ऊर्जा येते कुठून असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. ही ऊर्जा येण्याचं कारण एकच आहे, जशी 5257 ही एक फॅमिली, ती फॅमिली जी ऊर्जा देत आम्हाला देते, आम्हीच ती ऊर्जा इतरांना देतो.
अकॅडमीची स्थापना कधी झाली आणि आजपर्यंत आपले किती मुलं सिलेक्शन झाले?
जसं सरांनी सांगितलं, एक छोटंसं रोपटं होतं, परंतु जसं ह्या रोपट्याला 5257 फॅमिलीचं पाणी भेटलं किंवा सहकार्य भेटलं, मदत भेटली आणि हे रोपटं कधी वटवृक्ष झालं हे कळलंच नाही. आज 2016 ते 2025 साधारणपणे 9 वर्ष या फॅमिलीमध्ये झाले आणि तसेपासून आपण याच्यामध्ये काम करतोय. हजारो विद्यार्थी झाले, हजारो विद्यार्थी यामधून सक्सेस होऊन बाहेर पडले. आणि पडल्यानंतर तर असं आणखीन आहे की साधारण सांगायचं, ह्या वर्षीचा जर आकडा आपण जर बघितला, 2024-25 जो आपला आकडा आहे सक्सेसचा, हा साधारणपणे 140च्या आसपास आपला गेलेला आहे. आणि 140 विद्यार्थी किंवा त्याच्यापेक्षा प्लस विद्यार्थी आपले आजही आपला एक विद्यार्थी झाला, ओंकार सोनवणे, SRP 2011 गट 11 मध्ये झाला, हा आपण तो बघितला असेल. असं रोज आपल्या आठवड्या 2 महिन्यामधून असं आपला एक विद्यार्थी आपल्या कुठे कुठे आपल्याला सक्सेस होताना दिसतोय आणि हे सर्व या फॅमिलीतून यश घेताना आपल्याला दिसतंय. असे अनेक विद्यार्थी की त्यांनी हे यश संपादन केलेले. आपल्याकडे आज जर बघितलं तर बाहेर फोटो लावायला जागा नाही. त्याच्यावर तुम्ही आपण किती यश किती भेटलं असेल आणि तिथे जागा नाही हे तुम्ही बघितलेले.
बरोबर, मी आल्यावर बघितलं सर.
ते कारणच ते की ही फॅमिली जसं जसं याच्यात आपण येत राहतो तसं तसं ही फॅमिली मोठं होत राहते. असे अनेक विद्यार्थी आपण याच्यामध्ये आपण बघितले.